म्हणजे मी खोटं बोलतोय? नाही नाही, असं नाही, असं नाही राजे, हे असं नाही.
हा बोला.
माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव त्यांनी घेतलंय. तुम्ही रेकॉर्ड काढून बघा, असं कुठेही ते रेकॉर्डवर बोललेले नाहीत.
विचारलेल्या प्रश्नाला मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं नाही. ज्यांना प्रश्न विचारला त्याऐवजी दुसरेच मंत्री उत्तर द्यायला लागलेले आहेत. ही चुकीची प्रथा महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही सुरू करताय. ज्यांना प्रश्न विचारला त्याने उत्तर द्यावं. आम्ही शांतपणे प्रश्न विचारला, ज्यांनी उत्तर देण्याची त्यांची कुवत असताना त्यांना अंडरमाइन करून दुसरे मंत्री उभा राहतात, हा त्या मंत्र्यांचाही अपमान आहे.
चला
साहेब, दोघांचे व्हिडिओ आहेत की आम्ही ह्या 11 महिन्यानंतर यांना महाराष्ट्र सरकारच्या सेवेमध्ये कायम करणार असे व्हिडिओ आहेत. ते सगळे आहेत, बघितलेले आहेत, मी तुम्हाला दाखवतो आहेत. अध्यक्ष महोदय, घाई करता येणार नाही. साटम यांनी अतिशय महत्वाचा प्रश्न काढलाय.
बघा, चला चला Wadettiwar साहेब, आपला
पक्षाचा अध्यक्ष असून देखील हा प्रश्न काढताय, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. अध्यक्ष महोदय, हे मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी जे होते मागच्या विधानसभेच्या आधी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय सध्याचे आणि तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, म्हणजे देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेब, दोघांचे व्हिडिओ आहेत की आम्ही ह्या 11 महिन्यानंतर यांना महाराष्ट्र सरकारच्या सेवेमध्ये कायम करणार असे व्हिडिओ आहेत. ते सगळे आहेत, बघितलेले आहेत, मी तुम्हाला दाखवतो आहेत. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीनं त्यांना कमिटमेंट असताना त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थींचा विश्वासघात करून आता त्यांना तोंडावरून हात फिरवण्याचा कार्यक्रम जो चालू आहे तो अध्यक्ष महोदय थांबून त्यांना कायम सेवेत सरकार कधी घेणार?
बसून बोलू नका, बसून बोलू नका, आपण पॉइंटेड प्रश्न घ्या पाटील साहेब. चला चला मंत्री महोदय उत्तर द्या.
माननीय अध्यक्ष महोदय,
नाही ना प्लीज, तर ज्येष्ठाला द्यावं लागतं.
एक वेळा
नाही हा घ्या, नाही नाही पुढे बोला. तर बघा 10:39 झाले ना. बघा राहिलेल्या लक्षवेधी ऐका योगेश साहेब, राहिलेल्या लक्षवेधी या राहून जातील, ऐकून घ्या. नाही नाही समजून घ्या माझी गोष्ट, घ्या बोला. हा
तुम्ही घेताय, मग घ्या, बसा तुम्ही, मी मला द्या पॉईंट.
आपण 25 लक्षवेधी 26 लक्षवेधी लावा, आमच्या काही हरकत नाही अध्यक्ष महाराज, आपला अधिकार आहे. पण आपण तिकडे बसून जर आज लक्षवेधीला न्याय मिळणार नसेल तर अध्यक्ष महोदय 26 लक्षवेधीचा काय उपयोग नाही.
हे बघा, ज्यांनी लक्षवेधी ज्यांनी मांडली त्याचं उत्तर आल्याच्या नंतर पुढे जाणं ही आपलं काम आहे.
म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, 26 लक्षवेधी आम्ही कधी पाहिलं नाही, आम्ही कधी 26 लक्षवेधी पाहिली नाही.
नाही
या सभागृहात आम्ही सुद्धा चौथ्यांदा निवडून आलोय, आम्ही अशी 26 लक्षवेधी कधीच पाहिली नाही.
चला
आणि आपण जर असाच अन्याय करणार असाल अध्यक्ष महोदय, तर हे बरोबर नाही आहे. आपण न्यायाच्या आसनवर बसले आहेत, योग्य अयोग्य केवळ आपण ठरवू शकता असं नाही अध्यक्ष महाराज.
चला पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 18, लक्षवेधी क्रमांक 18 श्री प्रसाद बम.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 18.
बोला ना, झालं ना, दिलं आता.
हा बोला,
अध्यक्ष महोदय, विषय
माझ्या प्रश्नाला 2 मिनिटं.
दिलं ना उत्तर आलं
अध्यक्ष महोदय, माझ्या प्रश्नाला उत्तर देऊ दे, मग वडेट्टीवार साहेब विचारतील तो पुढचा प्रश्न. आणि तुम्हाला अध्यक्ष महोदय घाई करता येणार नाही. साटम यांनी अतिशय महत्वाचा प्रश्न काढलाय.
बघा.
पक्षाचा अध्यक्ष असून देखील हा प्रश्न काढताय, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
चला चला, वडेट्टीवार साहेब आपला विचारा.
नाही, अध्यक्ष महोदय, या आपण सगळेजण सभागृहातल्या लोकांच्या भावना, काल तरुणांनी प्रचंड मोठं ते आंदोलन केलं. मी तुम्हाला सांगतो, त्या पोरांना, एक मिनिट, त्या पोरांना प्रचंड मारहाण झाली पोलिसाकडून. काय मागणी होती? आम्ही 11 महिने काम केलं आणि आम्हाला 11 महिन्यानंतर त्या पोरांना की आम्हाला रेग्युलर करा, नाहीतर पुढचे तरी 11 महिने द्या. आम्ही काम केलंय, निवडणुकीत काम केलंय, हे सरकारने आणलेली योजना आहे. पुन्हा हे सरकार आलंय ना, दुसरं जर सरकार आलं असतं तर ठीक आहे, त्यांचा आग्रही नसता. त्यांच्या भरोशावर हे सरकार आलं आणि आल्यानंतर अध्यक्ष महोदय त्यांनी जर म्हटलं की आम्हाला, आणि त्यांनी आश्वासित केलं होतं की हे मुलांना मी शिंदे साहेबांचा स्टेटमेंट तुम्हाला सांगून वाटल्यास मी पाठवतो, मी त्यामध्ये कुठेच चूक नाही. ते म्हणालेत की आम्ही यांना रेग्युलर करणार, आम्ही यांना पुढे रोजगार देणार, असं ते म्हटले.
चला,
बघा,
हा
म्हणजे मी खोटं बोलतोय? नाही नाही, असं नाही, असं नाही राजे, हे असं नाही.
हा बोला.
माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव त्यांनी घेतलंय. तुम्ही रेकॉर्ड काढून बघा, असं कुठेही ते रेकॉर्डवर बोललेले नाहीत. ती योजना लागू केली, या विद्यार्थ्यांचा सहानुभूतीने विचार करू, यांच्या बाबतीत आम्हाला सहानुभूती आहे, यांना 11 महिन्यासाठी आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून नेमणूक देऊ, हेच बोललेले आहेत. भविष्यात परमनंट करू अशा पद्धतीचं चुकीचं वक्तव्य तुम्ही सांगू नका.
चला आता आपण पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 18. नाही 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 नाही
लक्षवेधी क्रमांक 18. मंत्री महोदय.
नाही, त्यांनी 3 वेळा उत्तर दिलेलं आहे ना साहेब, त्यांनी 3 वेळा उत्तर दिलेलं आहे. अगोदरची पण लक्षवेधी तीच होती राहुल पाटलांची, त्यांनी 3 वेळा सविस्तर उत्तर दिलेलं आहे ना, दिलं त्यांनी उत्तर. आता उत्तर दिल्यावर पुढे जायचं नाही का?
विचारत होतो, ठीक आहे, ते उभे झालेत, ते मनामध्ये मंत्री महोदय उभे झालेत,
आता उत्तर दिल्यावर पुढे जायचं नाही का सांगा? नाही नाही, वडेट्टीवार साहेब त्यांनी 3 वेळा
मंत्री वेगळा, उत्तर वेगळा देतो.
उत्तर वेगळा.
उत्तर दिलेलं आहे आणि सविस्तर त्यांनी उत्तर दिलेलं आहे.
हे काय?
राहुल पाटला साहेबांच्याही लक्षवेधीला उत्तर दिलंय,
अध्यक्ष महोदय हरकत आहे.
काल प्रचंड,
त्यांनी तेही उत्तर दिलं आहे. आता आपण पुढे गेलं पाहिजे ना. हा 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 देतो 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 देतो.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय हरकत आहे.
चला Jayant Patil साहेबांची हरकत आहे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
चला चला बोला पडाल.
अरे कमालच आहे,
अध्यक्ष महोदय,
भास्कर पाटील साहेब आपण खाली बसा. ओ भास्कर पाटील साहेब, ओ भास्कररावजी खाली बसा,
अध्यक्ष महोदय,
खरंच आहे,
भास्कररावजी खाली बसा. आपण बोला बोला Jayant Patil साहेब बोला आपण.
नाही नाही खरं आहे.
अध्यक्ष महोदय, मी विचारलेल्या प्रश्नाला मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं नाही.
हा
ज्यांना प्रश्न विचारला त्याऐवजी दुसरेच मंत्री उत्तर द्यायला लागलेले आहेत. ही चुकीची प्रथा महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही सुरू करताय. ज्यांना प्रश्न विचारला त्याने उत्तर द्यावं. आम्ही शांतपणे प्रश्न विचारला, ज्यांनी उत्तर देण्याची त्यांची कुवत असताना त्यांना अंडरमाइन करून दुसरे मंत्री उभा राहतात, हा त्या मंत्र्यांचाही अपमान आहे.
चला
आणि वडेट्टीवार साहेब मगासपासून हात करतायत. वडेट्टीवार साहेब आणि नाना पटोले हा प्रश्न महत्वाचा आहे. 2 मिनिटं आपण वाढवा सभागृहाची आणि या दोघांचे प्रश्न घ्या.
चला बोला. हा
ठीक आहे, विचार करू, विचार करू भविष्यात असं तर म्हटले ना.
चला, आता हा विषय पुढे नेऊ.
हे बघा, हे बघा, घेतात बघा, हे बघा, हा काय पद्धत आहे, ही काय पद्धत आहे सांगा आता.
चला, कोणता?
नाही नाही, वेगळं काहीच घातलं नाही.
सभागृहाची वेळ 5 मिनिटासाठी वाढवण्यात येत आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ही जी योजना आणली, ही योजना 11 महिन्यात बंद पडली. काल प्रचंड या लोकांनी आंदोलन केलं.
नाही नाही,
आंदोलन केल्यानंतर त्या पोरांच्यावर प्रचंड लाठीमार केला गेला, बदडून काढलेत. या सरकारची सेवा केल्याचं ते बक्षीस होतं. त्या फ्रॅक्चर झालीत काही पोरं. एवढ्या प्रचंड कोणी काय मारतं काय? तुमची सेवा केल्यानंतर 11 महिने आणि त्यांचं पुढेचं भविष्य अंधकारमय आहे. का मागू नये त्यांनी हक्क पुढे ते असं म्हटलं गेलं, याचा विचार करू. आता तुम्ही म्हणलेत विचार काय करणार, याचं उत्तर द्या ना.
चला
हे 11 महिने झालेत आणि या भविष्यात 5 वर्ष पूर्ण झाल्यावर, 5 वर्ष पूर्ण झाल्यावर हे जे काही आता मंत्री महोदय सांगतायत, मंत्री महोदय जे उत्तर देत आहेत, त्यापेक्षा यांच्या या सगळ्या प्रशिक्षणार्थींना जे 11 महिने काम केलेत
चला, उत्तर घ्या, उत्तर द्या. चला पुढे जाऊया. लक्षवेधी पुकारलेली आहे. बोलायचं का? बोला योगेश सागर, बोला. हा
मंत्री महोदय या
बोला.
त्यांच्यात.
संदर्भामध्ये सकारात्मक उत्तर देत आहेत.
हा,
आता युग अध्यक्ष महोदय डिजिटलायझेशनचा आलेला आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, 400च्या वर असलेल्या या ITI मध्ये आपण मुलांना आणि त्या विद्यार्थिनींना ज्यांना आपण प्रशिक्षणार्थी म्हणून घेत आहोत, हो नाना, हो विजयराव, हो नाना, अरे बाबा, हो विजयराव, अरे विजयराव नाना ऐका ना जरा, आता हे लोकांचं भलंच होणार आहे माझ्या प्रश्नातून महाराष्ट्राचा, प्लीज ऐका, 2 मिनिटं ऐका.
याला पुकारले ना, 18 नंबर पुकारले, दिलं ना उत्तर त्यांचं. पॉईंट ऑफ प्रोसिजर म्हणत होते.
अध्यक्ष महोदय, डिजिटलायझेशनचा या वेळामध्ये आपण त्या ITI मध्ये
तुमचा पॉईंट ऑफ प्रोसिजर होता ना योगेश सागर साहेब, आपला पॉईंट ऑफ प्रोसिजर होता ना, पॉईंट ऑफ प्रोसिजर होता आपला.
अध्यक्ष महोदय, मी आता लक्षवेधी अमित साटमांची
पॉईंट ऑफ प्रोसिजरवर बोलताय आपण, कशावर बोलताय? पॉईंट ऑफ प्रोसिजरवर बोलताय ना, मग आता पुढे जाऊया ना, पुढे जाऊया.
ना पॉईंट ऑफ प्रोसिजरवर नाही, मी लक्षवेधीवर.
नाही, चला द्या उत्तर द्या.
माननीय अध्यक्ष महोदय, हा फार महत्त्वपूर्ण विषय. अरे तर ते विचारतात.
आता ऐका ना, उत्तर ऐका मंत्री महोदय.
माननीय ज्येष्ठ सदस्य आणि Jayant Patil साहेब आणि Vijay Wadettiwar साहेबने जे प्रश्न विचारले आणि माननीय योगेश सागर साहेबने जे प्रश्न विचारले, माननीय अध्यक्ष महोदय, एक शांतताने ऐका, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे, हा मी कबूल करतो, पण तुम्ही शांतताने ऐका असे माझी रिक्वेस्ट आहे. एक तुमच्या शासन होता, तुमच्या काँग्रेसच्या शासनमध्ये काय योजना रोजगारासाठी होती, बेरोजगारासाठी होती? एक मला ऐकून घ्या तुम्ही आता एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जयंतराव पाटील साहेब, आपण फार इंटेलिजंट आहे, आपण फार इंटेलिजंट आहे, माझ्या पण ऐका तो 2 मिनिटं. तुमची 300 रुपया तुम्ही महिन्याचा देत होते, म्हणे एक वर्षाचे किती देत होते तुम्ही? 3600 रुपया. 3 वर्षासाठी योजना होती 10,000. आम्ही एक महिन्याचे 10,000 दिले. माननीय अध्यक्ष महोदय, तुम्ही ते योजना पण बंद केली. माननीय अध्यक्ष, अरे माननीय अध्यक्ष महोदय, जबाब तरी देऊ द्या, तर तो जवाब मागतो, जबाब तरी देऊया.
चला ऐका ना, ऐका ऐका. ओ पटोले साहेब खाली बसा आता. आपण ऐकून घ्या ना, उत्तर ऐकून घ्या ना, उत्तर ऐकून घ्या ना, काय आहे?
तुम्ही ते योजना पण बंद केली. तुमच्या शासन राहिला तुम्ही एकही योजना बेरोजगारीसाठी रोजगारसाठी ठेवली नाही.
हा
माननीय अध्यक्ष महोदय, या योजना कधीही रोजगारसाठी अरे पण Vijay Wadettiwar साहेब ऐकून तरी घ्यावा. Jayant Patil साहेब, Jayant Patil साहेब, अच्छा मला जवाब पूर्ण होऊ द्या, नंतर तुम्ही उत्तर द्यावा.
चला, नाही नाही, चला.
माननीय अध्यक्ष महोदय, या योजना कधीही रोजगारसाठी एम्प्लॉयमेंटसाठी ना होती, हा फक्त प्रशिक्षणसाठी होती आणि प्रशिक्षण दिला 6 महिन्यासाठी होती, नंतर 5 महिना वाढून दिला. आणि माननीय अध्यक्ष महोदय, या योजनामध्ये जे विद्यार्थ्यांना भाग घेतला त्यांच्या नंतर काय, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तो त्यासाठी आम्ही एक उपाययोजना केली आहे. मी उपाययोजना वाचत होते, परत ते पटलावर ठेवू 6 पॉईंट आम्ही तयार केला आहे. प्रत्येक विद्यार्थीने त्यांचा लाभ घेऊ शकता.
वाचा मग आता, घ्या आता वाचा.
आणि माननीय Vijay Wadettiwar साहेब, हा योजना बंद केली है जी, आजपासून सुरू झाली आहे. ते योजनाचा लाभ आज मी घोषणा करतोय.
चला घ्या, वाचा वाचा वाचा.
1 जानेवारी पासून ज्या ये योजनाचे विद्यार्थी जे शिक्षण घेतलं आहे त्यांच्यासाठी मी काही स्पेशल योजना तयार केली आहे, ते अंमलात येईल.